देवा तुझ्या नावाचं र
महाराष्ट्र, कर्नाटक तसेच गोवा राज्यातील सर्वच नागरिकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री काळभैरी यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. माझ्या परिसरातील व तालुक्यातील शेतकरी, गोरगरीब जनतेला सुखसमृद्धीचे दिवस येऊ देत हीच काळभैरी चरणी प्रार्थना. बोला काळभैरी बाळभैरी भैरीच्या नावानं चांग भलं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष श्री किरण (अण्णा) कदम.
देवा तुझ्या नावाचं र.
नमस्कार. अ, गडहिंग्लजचं ग्रामदैवत काळभैरव काळभैरवाची यात्रा ही येत्या सव्वीस फेब्रुवारीला आहे. पंचवीस फेब्रुवारीला पालखी निघते. सर्व गडहिंग्लज अतिशय उत्साहामध्ये हा काळभैरवाचा सण साजरा करतात, जत्रा साजरा करतात. सर्व गडहिंग्लजकरांना किरण माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. अतिशय चांगल्या पद्धतीनं काळभैरवाची यात्रा साजरी करावी असे मी त्यांना सर्वांना सुज शुभेच्छा देतो.